परिवर्तन या सगळ्या लाडक्या आहे शपथ घेतो की करार बिनकामाचा आणि निष्क्रिय आमदाराला बदलण्यासाठी व भारतीय जनता पार्टी माहितीच्या उमेदवाराला दूर आणण्यासाठी शिवाच राहन करेन हे कुठल्या ठिकाणी काम केलं हे बघा आणि कधी केलं तुम्हाला सुद्धा ते आठवणार नाही खरंच ते काम झालं का हे मी तपासणीची वेळ आहे निश्चितपणे तुम्ही बोलत पण तो आम्ही केलेले काम तुम्ही कस काय नाव त्या बोर्डावर घेताय जलजीवन मिशन सारखा कार्यक्रम या देशाच्या पंतप्रधानांनी सगळ्या खाड्या केला देशातल्या त्यामध्ये कुठल्याही आमदाराची कुठल्याही नेत्याची बिना शिफारशीच्या योजना मंजूर झाल्या आणि तुम्ही तालुकावर सगळ्या योजनांची नावं तुमच्या बोर्डावर टाकता पंचवीस वर्ष तुम्हाला करता आल अडीच वर्षात एखादं ठोस काम पाडण्यासाठी काय केलं हा खऱ्या आपल्याला जाब विचारण्याची मित्र आपल्याला गरज आहे स्वतःच्या का खिशातलं कोणच देत नाही तुम्ही सुद्धा हे बोर्ड लावले ते काय तुमच्या खिशातल्या कशासाठी बोर्ड लावताय दुसऱ्याच्या प्रयत्नानं झालेली काम सुद्धा तुम्ही बोर्ड लावताय त्यामुळं माझी नम्रतेची विनंती आहे की आपण सर्वांनी इथून पुढे विचार करावा आणि आपले निष्क्रिय आमदारांना घरी बसवावं त्याचबरोबर दुसरे भारतीय जनता पार्टी आज दोन खासदारावरून एवढ्या पडले याचं एकच कारण की इथं काम करणारा संधी मिळते आपल्या हक्काचे न्यूज चॅनल लोकराज्य न्यूज वन लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा